नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या सर्व वेगवेगळ्या बॉक्सपासून घरातील एक खूप उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि जर का तुमच्याकडे जर असे बॉक्स असतील तर या बॉक्सचा तुम्हीसुद्धा असा वापर नक्कीच करून बघा. येथेही माझ्याकडे तुम्ही बॉक्स बघू शकता, अशा प्रकारे बिस्किटाचे तसेच चहा पावडरचे, औषधाचे हे बॉक्स आहेत. तर आता हे बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, एकसारखे करून घ्यायचे आहेत. हे जे दोन छोटे बॉक्स आहेत त्याच्या साईजचे आपल्याला हे सर्व बॉक्स करून घ्यायचे आहेत. याच्यातला जो मोठा बॉक्स आहे तो छोट्या बॉक्सच्या साईजचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी स्केल आणि पेन्सिल घेतलेली आहे. छोटा बॉक्स आपण मोठ्या बॉक्सवरती या पद्धतीने ठेवायचा आहे आणि आता आपल्याला स्केलने व्यवस्थित असं मेजरमेंट घेऊन तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित बॉक्सवरती बॉक्स ठेवायचा आहे. आता ज्या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला पेन्सिलने लाईन करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे मी सर्व बाजूने लाईन करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला जे जे बॉक्स कट करायचे आहे ते ते बॉक्स आपण या पद्धतीने छोट्या साईजचा बॉक्स ठेवून ते कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सर्व बॉक्स येथे मी लाईन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी सर्व बॉक्स कट करून घेत आहे. अशा प्रकारचे हे चहा पावडरचे, बिस्किटाचे बॉक्स तुमच्याकडे जर असतील तर तुम्हीसुद्धा याचा उपयोग या पद्धतीने करूच शकता. खूप छान आयडिया आहे. ही आयडिया तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता सर्व बॉक्स आपण या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता या कट केलेल्या बॉक्सचं आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. आता हे सर्व बॉक्स आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. अगोदर इथे आपण बिस्किटाचा बॉक्स घेऊया आणि चहा पावडरचा छोटा बॉक्स घेऊया. त्याला आपण या पद्धतीने हा बॉक्स जोडून घ्यायचा आहे. अगोदर येथे मी या स्टेपलरची एक एक पिन सर्व बॉक्सला या पद्धतीने लावून घेणार आहे. बॉक्सची जी खालची बाजू आहे त्या बाजूस आपण हे स्टेपलरने पिन करून घेणार आहोत. या पद्धतीने सर्व प्रकारचे हे बॉक्स आपण पटापट जोडून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे सर्व बॉक्स जोडून झाल्यानंतर या बॉक्सला आता आपल्याला आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी गिफ्ट पेपरचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर असा गिफ्ट पेपर नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही प्लेन पेपर लावू शकता आणि त्याच्यावरती डिझाईन करू शकता किंवा कलरफुल क्राफ्ट पेपर असतात ते सुद्धा तुम्ही लावू शकता. आता या जोडलेल्या बॉक्सच्या साईजचा आपल्याला हा पेपर कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचे आहेत आणि नंतरच हा पेपर कट करायचा आहे. या पद्धतीने जेवढा पेपर लागणार आहे तेवढा मी कट करून घेत आहे. कट केलेला हा पेपर आता आपण या बॉक्सला बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी ग्लू घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फेविकॉल असेल तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता या पद्धतीने बॉक्सला आपण हा ग्लू लावून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा गिफ्ट पेपर आपल्याला या बॉक्सला लावून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला या पद्धतीने सरकून थोडासा लावायचा आहे. या पद्धतीने सर्व बाजूने हा गिफ्ट पेपर मी पटापट लावून घेतलेला आहे. तुम्हाला इथे कापडाचा सुद्धा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. डिझाईनचे एखादं कापड असेल तर ते तुम्ही लावू शकता. आता वरती जो एक्स्ट्राचा पेपर शिल्लक आहे तो आपण या पद्धतीने ज्या ठिकाणी जॉईन केलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला कट करून तो आतल्या बाजूला फोल्ड करून चिकटवून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आतल्या बाजूला ग्लू लावून आपण सर्व बाजूने हा पेपर लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ज्या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे त्या ठिकाणी कट करून व्यवस्थित सर्व पेपर आतल्या बाजूला चिकटवून घ्यायचा आहे. अशाच प्रकारचे काही युजफुल टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आता या बॉक्सला आणखीन पॅक करण्यासाठी वरच्या बाजूस आपण या पद्धतीने एक एक पिन स्टेपलरने लावून घ्यायची आहे, जेणेकरून ते आणखीन पॅक होतील. आता या ज्या मधल्या पट्ट्या आहेत त्यांना सुद्धा आपण हा गिफ्ट पेपर या पद्धतीने कट करून लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बॉक्सच्या खालच्या बाजूला सुद्धा गिफ्ट पेपर लावायचा असेल तर तुम्ही तेथे सुद्धा लावू शकता. येथे मी फक्त वरच्या बाजूने या पद्धतीने लावून घेत आहे, आतल्या बाजूस लावण्याची गरज नाही. या पद्धतीने वरच्या बाजूला सर्व पट्ट्या आपल्याला व्यवस्थित अशा गिफ्ट पेपरने झाकून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व बाजूस हा गिफ्ट पेपर मी व्यवस्थित असे लावून घेतलेला आहे. आता गिफ्ट पेपर लावून झाल्यानंतर हा बॉक्स तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला हा बॉक्स जसा डेकोरेट करायचा आहे तसा तुम्ही हा करू शकता. आता याला मी आणखीन थोडंसं डेकोरेट करणार आहे, त्यासाठी इथे मी लेस घेतलेली आहे. अशा प्रकारची डिझाईनची लेस तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती या बॉक्सला अशा पद्धतीने लावू शकता. तुम्हाला जशी लावायला आवडते तशी तुम्ही लावू शकता किंवा याच्या जागेवरती तुम्ही डिझाईनसुद्धा काढू शकता. या पद्धतीने सर्व बाजूने ही लेस मी चिकटवून घेत आहे. बॉक्सला लेस लावून झालेली आहे. लेस लावून झाल्यानंतर आता हा बॉक्स किती छान दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे सुंदर असा organizer घरच्या घरी आपण तयार करून घेतलेला आहे. या ऑर्गनायझरचा आपण कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघूया. येथे याचा उपयोग मी या पद्धतीने लोशन, पावडरचे डबे, कंगवे, क्रीम ठेवण्यासाठी करणार आहे. तुम्हाला हा organizer ज्या गोष्टी ठेवण्यासाठी वापरायचा आहे त्याच्यासाठी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने याचा उपयोग मी पावडरचे डबे हे कंगवे ठेवण्यासाठी करणार आहे. तुम्ही या ऑर्गनायझरचा वापर पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे पेन्स ठेवण्यासाठी याचा उपयोग तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा. आता हा organizer आरशाच्या कपाटामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित दिसत आहे, किती व्यवस्थित सर्व राहत आहे ते बघा. अशा या वस्तू आपण आरशाच्या कपाटात आजूबाजूला इकडे तिकडे ठेवल्या तर त्या व्यवस्थित दिसत नाही आणि व्यवस्थित राहत सुद्धा नाही. त्यामुळे ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता मी तुम्हाला किवी फ्रूटच्या या प्लॅस्टिकच्या बॉक्सचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. असे प्लॅस्टिकचे बॉक्स हलके असल्यामुळे आपण ते टाकून देतो, ते टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. खूप छान असा एक युजफुल वापर याचा तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही याच्या अगोदर असा वापर कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून झाल्यानंतर आपल्याला एक अगरबत्ती घ्यायची आहे. अगरबत्तीने आपल्याला आता होल करून घ्यायचे आहेत. बॉक्सच्या वरच्या बाजूस आणि खालच्या बाजूस अगरबत्तीने आपण या पद्धतीने हे होल करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व बाजूने होल करून घेतलेले आहेत. याचा उपयोग आता आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. खूप छान आयडिया आहे, तुम्ही ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा.
आता आपण या बॉक्सचं झाकण काढून घेऊया. बॉक्सचं झाकण काढून झाल्यानंतर हा बॉक्स आपल्याला या पद्धतीने पूर्णपणे असा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून झाल्यानंतर या बॉक्सचा आपण कसा आणि कशासाठी वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता या बॉक्समध्ये आपल्याला घासणी ठेवायची आहे. एका बाजूस आपण घासणी ठेवायची आहे आणि दुसऱ्या बाजूला भांडी घासण्याचा हा साबण ठेवायचा आहे. अशा पद्धतीने या किवी बॉक्सचा वापर तुम्ही भांडी घासण्याचा साबण आणि घासणी ठेवण्यासाठी करू शकता. हा बॉक्स तुम्ही या पद्धतीने एका बाजूला साबण आणि घासणी अशा प्रकारे सुद्धा ठेवू शकता किंवा या पद्धतीने एकाच बॉक्समध्ये हे दोन्ही ठेवू शकता आणि त्याला या पद्धतीने पॅक करूनही ठेवू शकता. असे हे किवी फ्रूटसाठी मिळणारे प्लॅस्टिकचे बॉक्स जरी हलके असले तरी या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वापरून ते नंतर टाकूनही देऊ शकता. या बॉक्सची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. येथे माझ्याकडे हा टोमॅटो केचपचा एक पाऊच आहे. याच्यातील सर्व केचप संपलेला आहे. केचप संपल्यानंतर हे पॅकेट आपण टाकून देतो. हा पाऊच टाकून न देता त्याचा आपल्याला कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघायचं आहे. आता हा पाऊच आपण या पद्धतीने मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला तो व्यवस्थित आतल्या बाजूचे या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. या पाऊचच्या आतमध्ये जो केचप आहे तो आता आपण या प्लेटला लावून घ्यायचा आहे. ही माझ्याकडील पूजेची तांब्याची प्लेट आहे, तर ही प्लेट आपण स्वच्छ करण्यासाठी याचा उपयोग करणार आहोत. अशा प्रकारची तांब्या पितळाची भांडी स्वच्छ करण्यासाठी या केचपचा वापर आपण या पद्धतीने करणार आहोत. आता हा केचप आपण या प्लेटला आतल्या आणि बाहेरच्या बाजूला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. लावून झाल्यानंतर ही प्लेट आपण अशीच 5 मिनिटे ठेवायची आहे. 5 मिनिट झाल्यानंतर ती आपल्याला घासायची आहे. त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ घालून आपल्याला आता ही प्लेट या पद्धतीने फक्त हाताचा वापर करून घासून घ्यायची आहे. अशा प्रकारे तांबे पितळाची भांडी स्वच्छ करण्यासाठी या केचपचा वापर तुम्ही करू शकता. अशा प्रकारे फक्त हाताचा वापर करून ही प्लेट घासलेली आहे. धुतल्यानंतर आता ही प्लेट तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेली आहे. पाठीमागच्या बाजूला थोडासा केचप कमी होता, त्यामुळे ती जास्त स्वच्छ झालेली नाही, पण आतल्या बाजूला तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेली आहे. ही केचपची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा.